गुजरातने महाराष्ट्राला मागे टाकले, राज्यासाठी धक्कादायक बातमी. टॉप 5 मधून बाहेर फेकलो गेलो. उद्योग आणि आर्थिक गुंतवणुकीत महाराष्ट्राशी स्पर्धा करणाऱ्या गुजरातने दरडोई उत्पन्नात महाराष्ट्राला मागे टाकल्याची धक्कादायक बाब राज्याच्या आर्थिक पाहणी अहवालातून उघड झाली आहे. 2022-23 मध्ये दरडोई उत्पन्नात 5व्या स्थानी असलेले महाराष्ट्र राज्य या स्थानावरून घसरत 6व्या स्थानावर फेकले गेले असून गुजरातने दरडोई उत्पन्नात पहिल्या 5 मध्ये मानाचे स्थान मिळवले आहे. राज्याच्या कृषी आणि संलग्न कार्यक्षेत्रात 1.9% वाढ अपेक्षित होती. मात्र गेल्या वर्षीच्या तुलनेत तृणधान्य, कडधान्ये, तेलबिया, ऊस यांच्या उत्पादनात अनुक्रमे 23%, 10%, 2 आणि 17% इतकी घट अपेक्षित असल्याने राज्याची चिंता वाढली आहे. याविषयी राज्यावरील कर्जात 16.5% इतकी वाढ झाल्याची माहिती अहवालात देण्यात आली आहे. सन 2023-24 म्हणजे देशाच्या आणि राज्याच्या अर्थव्यवस्थेतील वाढ प्रत्येकी 7.6% असेल असा अंदाज पाहणीत व्यक्त करण्यात आला आहे. सुधारित अंदाजानुसार 2023-24 साठी राज्याची महसुली जमा 4,86,016 कोटी असून महसुली खर्च 5,05,647 कोटी आहे. गेल्या आर्थिक वर्षात फेब्रुवारीपर्यंत प्रत्यक्ष महसुली खर्च 3,35,761 कोटी रुपये असल्याचे अहवालात म्हटले आहे. मार्च 2024 अखेर राज्यावरील कर्जाचा आकडा 7,11,278 कोटी रुपयांवर पोहोचला असून कर्जाचे प्रमाण स्थूल राज्य उत्पन्नाच्या 25% आहे. याशिवाय राज्यावरील कर्जात 16.5% इतकी वाढ झाल्याची माहिती देण्यात आली आहे. मार्च 2023 अखेर राज्यावर 6,49,699 कोटी रुपये इतके कर्ज असेल असा अंदाज गेल्या वर्षी वर्तविण्यात आला होता. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी गुरुवारी सन 2023-24 या वर्षाचा आर्थिक पाहणी अहवाल सादर करण्यात आला. उपमुख्यमंत्री तसेच वित्तमंत्री अजित पवार यांनी हा अहवाल दोन्ही सभागृहात मांडला. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्याचा 2024-25 या वर्षाचा अतिरिक्त अर्थसंकल्प सादर होण्यापूर्वी आर्थिक पाहणी अहवालातून राज्य दरडोई उत्पन्न आणि कृषी उत्पादनातील घट याबाबत नकारात्मक चित्र समोर आल्याने अधिवेशनात विरोधी पक्षांना सत्ताधारी पक्षांना धारेवर धरण्याची आयती संधी सापडली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.